तर मित्रांनो, अ, सर्वांना पहिले माझा नमस्कार. आणि आपण पाहू शकतात मुंबई बिंजोड सध्या तरी नावामध्ये असणारा एक नंदी आज आपल्या समोर उभा आहे आणि त्याचे आताच अ, सर्व मंडळी उभे आहेत, त्यांच्याशी थोडी आपण विचारपूस करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, आज अ, खूप छान असा शर्यत झाली, गाडी झाली आणि आज देखील ज्याप्रमाणे दरवेळी सैराट पळतो त्याप्रमाणे आजही देखील खूप अ, गुलाल प्राप्त करून तुम्हाला आनंद दिला, त्याबद्दल काय सांगाल?
याबद्दल आमचा पहिलाच मैदान होता या महिला सैराटचा आणि पहिल्याच मैदान आम्हाला विजय गेला बैलाने.
अ, मित्रांनो, अ, कसं आहे, आज अ, आजपासून आजच्या या सहा तारखेपासून आज अ, सैराट हा जितेश दादा आणि दादांच्या नावाने पळणार आहे. अ, आजपासून ना हा बैल अ, तुमच्या नावावर पळणार आहे, तर कसं काय म्हणजे बैल त्यांच्याकडे बांधायला असणार का तुमच्याकडे, कसं काय ते झालं?
बैल त्यांचे आता आमचे एकदम घरचे संबंध आहेत एकदम पहिलेपासून, आताच नाही. आता लोकांना वाटेल की बरं की आता बैल घेतला म्हणून करारावर, असं काही ना विषय. आमचे एकदम लहानपणापासून संबंध आहेत.
आणि मित्रांनो, कसा असतो, अ, आता हा अचानक एवढा मोठा करार, म्हणजे पहिले झाला असेल त्यांचा निर्णय बाबा करार करायचा वगैरे, पण खूप मोठा करार झाला. मुंबईमध्ये धावताना धावणारा बैल तुम्हाला भेटला, काय सांगाल दादा?
काय नाही, त्यांनी आपल्याला शब्द दिला होता, देईल तर तुम्हाला देईल, नाही तर कोणालाच देणार नाही.
आपण दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आजपासून दादांच्या नावाने सैराट पडले, पण यापूर्वी तुमच्या नावाने पळायचा, काय सांगाल तुमचा मत थोडाफार?
आमचं मत म्हणजे माझ्या नावाने परत सैराट प्रत्येक गाडी जिंकत आलाय आणि याच्या नावाने, जितेशच्या नावाने, जितेश म्हणजे आमच्या घरचे संबंध आहेत आणि जितेश माझ्या म्हणजे भरपूर दिवस मागे लागला. मी जितेशला शब्द दिलेला का दिला तर शंभर टक्के तुला देईन, अं, नाहीतर कोणाला. मला भरपूर कॉल आले. मी जितेशला बोललो का मला एवढे कॉल येतात ना, का बेहिसाब कॉल येतात. तुम्ही जितेशला शब्द दिलेला का तर आमच्या जितेश हे माझे सर्व शालेपासून संबंध आहेत आणि त्यांचे वडील वगैरे सर्व आमचे घरचे संबंध आहेत, त्याच्यामुळे मी त्याला शब्द दिलेला.
मित्रांनो, कसा असतो, अ, आणखी ना मित्रांनो कसा असतो या बैलगाडी क्षेत्रामध्ये, आज दादा पण मी भरपूर वर्ष बघतोय, त्यांच्याकडे अनेकशे मोठे मोठे हिंदकेसरी बैल झाले, त्यांच्याकडे रायबन होता, त्यांचा लक्ष होता, आज त्यांचा कुठेतरी सर्व काय नंदी ते नाच जपतात. हा. दादा काय सांगाल त्याबद्दल?
आपल्याकडे रायबान आहे आणि धडक आहे, बावरे आहे, बलमा आहे, चार बैल होते आपल्याकडे. आणि धडकाच्या थोडी तब्येत अं, बिमार असल्यामुळे आपण त्याला जरा विश्रांती दिली आहे.
अ, आजचं नियोजन काय झालं, काय सांगाल तुम्ही?
आता नियोजन काय ना, सुनील बोलला आपल्याला तिकडे जायचा बैल घेऊन बार्डीला. मी बोललो चालेल, तू सांगितलं आता.
अ, मित्रांनो, कसा असतो आज अ, ही फाटी ना मला वाटतं कुठेतरी बार्डी फाटी खूप लकी फाटी आहे आणि या ठिकाणी हमखास कुठल्या आपल्या पनवेल भागातला असो, कल्याण भागातला असो, बरीचशी बैल येतात. काय सांगाल आता त्याबद्दल?
काय नाही, येतात, प्रत्येकाची हौस असते, कुठे जशी शरद होईल तशी.
आणि मित्रांनो, मला तरी ना वाटतं या अड्ड्यातला ही लाडू आणि सैराट ही गाडी कुठेतरी सर्वात मोठी झाली असेल, काय सांगाल दादा?
हो, या मैदानात सर्वात मोठी गाडी आपलीच झाली.
अं, काय नियोजन झाला लाडू आणि सैराट? कारण का लाडू आणि सैराट ही लोकांना माहिती आहे का जुलून पळणारी गाडी आहे आणि तीच आज निघेल म्हणून असं वाटलं नव्हतं, कारण का सैराट एवढा लांब येणं काय हे नसतं आलं. काय सांगाल दादा?
काय नाही, त्यांना सुनील सुनीलला फोन आला होता त्यांचा की बैल इकडे आमच्याकडे घेऊन या.
बैल बोलला आपल्याला बैल तिकडे घेऊन जायचं आहे. मी बोललो चालेल ठीक आहे, जाऊ तिकडे घेऊन.
मित्रांनो, कसा असतो ना, जेव्हा आपला घरचा आता पैरेकरी बैलांचा जसा घरचा मैदान असतो, त्यांना पण त्यांच्या घरच्या मैदानात नाव ठेवायचा असतो. त्याप्रमाणे आज त्यांनी नाव ठेवलं. आज अ, त्याचा जो साथीदार आहे सैराट, तो देखील मैदानात आला आणि दोघाही खूप चांगला असा विजय प्राप्त केला. आता आणखी काय तुझा मत जाहीर करशील या सैराटबद्दल?
काय नाही, सैराट हल्लीची कंडिशनला बैल याच्या एवढा बैल पळणारा कुठलाच नाही हल्लीच्या कंडिशनला मुंबईमध्ये.
अ, तुमच्या कधी पहिले नजरेत आला कसा काय?
ना बैल आदत असण्यापासून म्हणजे चांगलं कंडिशन चांगलंच पळतो बैल आदत असण्यापासून.
अ, तुम्हाला एखादी त्याची आवडती शर्यत फक्त या या मैदानात झाली, फक्त तेवढं सांगा.
आवडती शर्यत आता खिडकाळी पण चांगली शर्यत काढलेली बैलांनी.
अ, तुम्हाला त्यातला एक चांगला एखादा आवडता गुण वगैरे बैलामधला काय?
काय आवडतो पण एकदम बैल शांत आहे, काय नाही विषय, मर- मस्ती बिस्ती करत नाही एवढा. आता एवढी माणसं धरून बसली तरी बैल शांतच आहे.
पुन्हा बैलगाडी क्षेत्र आणि एक मैत्री दोस्ती कुठेतरी जपली पाहिजे, काय सांगाल तुम्ही?
दोस्ती खातीरच करार केला ना. जितेश पण आता एक नंबरमध्येच खेळतो पहिल्यापासून. ऑलरेडी जितेश पहिल्यापासून एक नंबरमध्ये खेळतो, त्याच्यामुळे त्याचा थोडासा बैलाचा बिमारी आहे. तर तो मला असा बोलला का तुझं आता भरपूर नाव केलं सैराटनी, दोन महिन्यासाठी मा- दोन अडीच महिन्यासाठी माझ्या नावाने पळव हे सीझन.
नक्कीच ना मित्रांनो, आपण पण बघत आलात ना, दादांनी अ, खूप मोठ्या रकमेचे खूप मोठे मोठे नंदी घेतले आणि त्यांच्याकडे पण हिंदकेसरी नंदी झालेत, पण कुठेतरी आज दादांना साथ म्हणून तुम्ही दिलेले, काय सांगाल?
मुंबई क्षेत्रामध्ये पैशाचं हे नाही, फक्त नावासाठी माणूस करतो, पैशासाठी कोण केलंच नाही. आता जितेशकडे पण काही पैशाची कमी नाही, तो पण कुठला पण बैल घेऊ शकतो, असं काय नाही, फक्त माणसाच्या नावासाठी.
कसा असतो आपला दोस्त आणि त्याला घेऊन चालणं ही खूप मोठी गोष्ट असते, काय सांगाल त्याबद्दल?
जितेश म्हणजे आमच्या घरचे संबंध आहे. जितेश काय बोलू तेवढा कमीच आहे. आणि जितेश म्हणजे आता आम्ही जसं बोलू तसं जितेश करणार, त्याचं काय वांधा नाही. बघा आम्ही करार केलेले.
अ, आणखी काय तुम्ही तुमचा एक वय- मय- वयोगत सैराटबद्दल काय सांगाल, मनोगत?
सैराटबद्दल सैराटला जेवढी गाडी चिटकून असेल ना तेवढा सैराट पळणार. सैराटला गाडी तुटली ना का सैराट कमी होते. आणि सैराटची एक खासियत आहे, गाडी कोणती सोडणार नाही.
अ, कसं आहे, आ, तुमचा ना आता लाडू आणि ही गाडी तुमची पहिल्यापासून झुलून पलते, तर सगळ्यात पहिले तुमचा कधी नियोजन झालं का, पहिली गाडी कधी पाळलेली?
पहिलं नियोजन म्हणजे आमचं खरं नियोजन करणार आहे आमचे विशाल बिराडे, शिवा म्हात्रे नारायण आणि कदम साहेब यांचे त्रोणीच नियोजन सर्व होतात आणि त्यांना विचारलेलं नियोजन होत नाही. अं, आमची गाडी इथे पळालेली पहिली गाडी गाडी पहिली इथे बार्डीतच पळालेली. आणि काय आमचे संबंध पण चांगले आहेत, आमचं असं काहीच नाही. आज विरोधात पडलो तर उद्या पायऱ्यात पण पळतो, असा काहीच विषय नाही. आणि त्या दिवशी आमची बोनिवलीला गाडी झालेली, लगेच आम्ही अं, पायऱ्यात पण पडलो.
नक्कीच ना, कुठेतरी ना असं एक अतरंगी पैरे, कधी कोणाला वाटते ही गाडी होईल पण ती पैऱ्यातच बैला निघतात, काय सांगाल तुम्ही?
शंभर टक्के हे मुंबईचा खेळच तसा आहे ना, ते नुसार खेळलं तरच ती खेळ टिकणार आहे. आणि मुंबईच्या खेळात जर टिक टिकून राहायचं असेल तर पायऱ्यात पण पळायला लागेल. अं, आपण गाड्या पण होणार नाही, जर आपण एकच पायऱ्यात पडलो तर गाड्या पण नाही होणार. वेगवेगळे पैरे पण पाहिजेत. आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये भरपूर बैल आहेत टोपची, त्यांना पण बैल दिली पाहिजेत.
नक्कीच ना, कुठेतरी ना आज आपण बैलं दिली, उद्या लोक आपल्याला बैलं देईल, काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
शंभर टक्के. आता बघा तुम्हाला मी सांगतो, हा बैलगाडी क्षेत्र असं आहे, आपला जेव्हा बैल पळतो ना तेवढं आपल्या मागे लागतात. नाही तर आपला बैल थोडा रिवर्स झाला तर आपल्यावर पण नाव फिरवायला कमी नाही होत.
नक्कीच ना, कुठेतरी हा बैलगाडी क्षेत्रच असं आहे. आज अं, खूप चांगला नियोजन झाला. आज ड्रायव्हर कोण होते, सुट्टी मेकर कोण होते, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
ड्रायव्हर आपला पंकज ड्रायव्हर चांदपचा आणि सुट्टी मेकर आमचे हरीशदादा गोलवली आणि पैलवान दादा, हे दोन. हरीशदादा तर शं जास्त करून हरीशदादा असतं, कधी कधी पैलवान दादा पण असतं, केशव मामा असतं.
आणि आज अं, जी पोरं आहेत आज तुमच्यासोबत कायम असतात, आज सगळे या तुमच्या ग्रुपची पोरं आहेत, या फॅन्ससाठी देखील काय सांगाल तुम्ही?
ग्रुपचे पोरांचं ब- काय माझा बैल एकट्याचा नाही, तो ग्रुपचा, सर्व ग्रुपचा. आता जिथे झाले सर्व रेडूसनाची पोरं असतात, सर्वांचा बैल आहे, काय माझा एकट्याचा बैल नाही.
आता कुठेतरी ग्रुपची संख्या पण वाढेल, कारण का दादा तुम्ही प्लसमध्ये अजून दोन तीन गावांचा ग्रुप, काय सांगाल त्याबद्दल?
पोरं भरपूर असतात. आता कसं आहे माहिती आहे का, आमच्या बाजूचं मैदान आहे, पण आमच्या लाडूवाल्यांना आम्ही शब्द दिलेला होता, त्याच्यामुळे आम्ही बार्डीला आलो. आमच्या दीड किलोमीटरवर अड्डा आहे खिडकाळीचा, तिथला सोडून आम्ही इथं आलो.
नक्कीच ना मित्रांनो, कसा असतो एखाद्या आपला पैरेकरी ज्याने आपल्याला त्या काली साथ दिली त्याला पण आपल्याला कुठेतरी साथ देऊन त्यांना पण त्यांचं नाव करायचं असतं आपल्या भागामध्ये.
शंभर टक्के. म्हणून तर आम्ही तेवढे लांबून इथं आलो. आम्हाला दीड किलोमीटरवर अड्डा आहे, तुम्हाला काय सांगतो, आमच्या रेल्वे क्रॉस केली का आम्हाला अड्डा आहे, पण आम्ही तिकडचा अड्डा सोडून इकडे आलो लाडूवाल्यांसाठी.
आता ना अं, मला ना असं वाटतं का आज बरीचशी बैलं पळाली नाही, ते कुठेतरी तीन फेऱ्याच्या मैदानात पळतील, काय सांगाल तुम्ही?
हो, तीन फेऱ्याला शंभर टक्के पळतील, पण आम्ही तीन फेऱ्याला पळवत नाही सैराट.
अं, दादा आणखी काय तुमचं एक मनोगत वेगळं वगैरे सैराटबद्दल काय चांगली सवय एखादी सांगा त्याची.
त्याची चांगली सवय म्हणजे तो आहे ना, त्याला जास्त पब्लिक नाही आवडत. पब्लिक असले का तो मस्ती करतो. आणि त्याची एक खासियत मला भरपूर आवडतं, म्हणजे गाडी समोर असली ना तर गाडी ओव्हरटेक करून देत नाही, ती खासियत एक नंबर.
आता पण नवीन माणसं बघितले ना थोडा तो मस्ती करायला लागलाय.
आज तरी फोटो काढून देतोय ना, ते फोटो काढूनच देत नाही तो. त्याला माणसं जास्त जमत नाही.
हा,
बंटी,
आता सर्व आता खूप मोठा करार झाला, आज दोन महिने दादांच्या नावाने पळेल, म्हणजे तुमच्याच नावाने पळेल, हे एक घरचे संबंध आहे तुमचे, तरी पण पूर्ण गाडी कोणत्या नावाने पळेल काय सांगाल?
पूर्ण गाडी आमची जी- जितेश जितेश शेट्टी नाव.
जितेश. चालेल चालेल, माझ्याकडनं ना तुमच्या या गाडीसाठी आणि या नंदीसाठी दोन्ही मालकांसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आमच्याकडून बी तुमच्या चॅनलला शुभेच्छा.
झालं, धन्यवाद.